नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आम्ही तुमच्यासाठी कायम आधुनिक व्हिडिओ आणत असतो. तसेच आज आम्ही आलो आहोत के बी ऑर्गॅनिक म्हणजे बायो फर्टिलायझर्स फर्टिलायझर्स म्हणणार आपण मॅम ह्याला, हां, के बी बायो ऑर्गॅनिक्स या कंपनीकडे.
हा, केबी बायो ऑर्गॅनिक्स.
विशेषतः ही आहे की यांचे जे प्रोडक्ट्स आहेत हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहेत आणि या ऑर्गॅनिक प्रोडक्टचा यूज केल्याने तुमचा जो माल आहे, शेतीमधून जो निघणारा माल आहे तो रेसिड्यू फ्री, म्हणजेच तुम्ही जर एक्सपोर्ट वगैरे क्वालिटी करणार असाल तर या सगळ्या गोष्टी अगदी हे सगळे यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते वापरून सुद्धा आणि निर्जंतुकीकरण म्हणा किंवा आळी म्हणा किंवा बाकीच्या तुम्हाला जे रोगराई येते त्यावरती नियंत्रण म्हणा, तर माझ्याकडून जे डिटेल्स तुम्हाला मिळणार नाही ते डिटेल्स घेण्यासाठी आपण सरळ जात आहोत कंपनीचे प्रतिनिधी जे आहेत. नमस्कार मॅम, तुमचं नाव सांगा आणि तुमच्या कंपनीविषयी सांगा.
नमस्कार, अ, माझं नाव शीतल माने. मी केबी बायो ऑर्गॅनिक्समध्ये गेल्या दोन वर्षांपासून कार्यरत आहे. केबी बायो ऑर्गॅनिक्स हे भारतातील पहिली वनस्पतीजन्य उत्पादने निर्माण करणारी सर्टिफाईड आणि अग्रगण्य कंपनी आहे.
ओके,
आपली कंपनी भारतातील एकूण तेरा राज्यांमध्ये यशस्वीरित्या काम करते. अ, याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना घरपोच सुविधा देखील आपल्या प्रोडक्टची देतो, जसे की ऑनलाईन प्लॅटफॉर्म देखील आहे आपल्या कंपनीचा.
अच्छा अच्छा
केबी बायोचे प्रोडक्ट्स जे आहेत, रायडर प्रोडक्ट्स आपण म्हणतो, जे की लो लोकप्रिय प्रोडक्ट्स आहेत, ज्याच्यामध्ये बॅलन्स्टिक असेल, पी एच टुनर असेल किंवा ऑर्गॅनिम असेल, असे प्रोडक्ट्स आहेत की मार्केटमध्ये सगळ्यात बेस्ट आणि शेतकरी नावानिशी आपल्याला मागतात ते प्रोडक्ट, असे प्रोडक्ट्स आहेत.
अच्छा
त्याचा आपण थोड्या वेळाने डेमो देखील पाहूयात. आपण त्याला बेस्ट का म्हणतो किंवा लोकप्रिय का म्हणतो, तर त्याचे आपण डेमो देखील बघूयात. आणि केबी बायो ऑर्गॅनिक्सचे सगळे प्रोडक्ट्स जे आहेत ते वनस्पतींच्या अल्कोलाइड्स पासून म्हणजेच मार्कर कंपाऊंड पासून तयार केलेले आहेत.
अच्छा
म्हणजे वनस्पतींपासूनच अर्क काढायचा, अल्कोलाइड्स घ्यायचे आणि नंतर आपल्या वनस्पतीलाच द्यायचं.
अच्छा
त्यामुळे याच्यामध्ये कोणतंही रासायनिक म्हणजेच केमिकल नाहीये. तुम्हाला जर का एक्सपोर्ट माल करायचा असेल, जसं की आपण डाळिंब, द्राक्ष किंवा इतर कोणतंही कॅप्सिकम वगैरे जर असेल, ते मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करतो.
अच्छा
याच्यामध्ये युरोपियन कंट्रीजचे जे नाउन्स आहेत ते एकदम क्रिटिकल म्हणू शकतो किंवा स्ट्रिक्ट आहेत. तर त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण एक्सपोर्ट करतो तर त्याच्या काही नामांकन असतात, टेस्टिंग असतात, तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अडचणी येतात. का तर केमिकलसाठी पी एच आयचं जर ड्युरेशन जे असतं तर ते जर का आठ दहा दिवसांचं जरी असेल तर शेतकऱ्यांना तिथंपर्यंत थांबावं लागतं आणि त्यानंतर ते एक्सपोर्ट करू शकतात.
अच्छा.
किंवा जर थोडाफार जरी रासायनिक अंश जर का आढळला,
तर त्यामध्ये आपला जो माल आहे तो एक्सपोर्ट होण्यासाठी अडचण होतो.
हा अडचण येत नाही. कारण केबी बायोचं प्रोडक्ट असं आहे की शंभर टक्के ऑर्गे ऑर्गॅनिक म्हणजेच zero P H I residue नाही.
अच्छा,
तर त्यामुळे जरी आज फवारणी केली आणि तुम्हाला उद्या मार्केटला जर का माल तुम्हाला पाठवायचा आहे तरी पण तुम्ही पाठवू शकता. आणि जसं की आपण बघतो केमिकल जर असेल तर आपण लहान मुलांपासून, जनावरांपासून त्याचं किंवा आपल्या मनुष्यासाठी सुद्धा ते हानिकारक आहे.
हां, अच्छा
तर आपलं कोणतंही प्रोडक्ट हानिकारक नाही. हे खरं तर आमचे डायरेक्टर सर जे आहेत त्यांचं मिशन आणि विजनच इतकं मोठं आहे की असं म्हटलं जातं, सरांचं एक ध्येय, प्रत्येक व्यक्तीच्या ताटामध्ये रसायनमुक्त अन्न आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीमध्ये रसायनमुक्त शेती आणि शेतमाल निघायला पाहिजे. आणि प्रत्येक शेतकरी जो आहे तो आपला माल जो आहे एक्सपोर्ट करण्याजोगा जो माल आहे तो निर्माण करू शकला पाहिजे.
क्या बात.
यासाठीच खरं तरी सरांनी कंपनी स्टार्ट केलेली आहे.
केबी.
येस सर. तर हे एक केबीचा एक सारांश आहे, थोडक्यात एक सांगितलेला.
प्रेक्षकांनो, तुम्ही ऐकतच आहात की मॅडमनी जे आपल्याला त्याचं विस्तारीकरण करून जे सांगितलं, जे कंपनीविषयी माहिती सांगितली, सगळ्यात मोठी आरोग्याविषयी त्या बोलल्या आणि विशेषतः सत-, सध्या तरी हा जो ट्रेंड चालू आहे ऑर्गेनिक ऑर्गेनिक ऑर्गेनिक, आणि आजही ऑर्गेनिक का, तर आज आपण ज्या फळभाज्या आणि फळे खातो त्यामध्ये सगळ्यात जास्त रासायनिक तत्वांचा वापर केला जातो.
बरोबर, अगदी बरोबर,
त्यामुळे आज मा-, भारतामध्ये, मी महाराष्ट्रात म्हणणार नाही यासाठी, कारण की आज भारतामध्ये कॅन्सर सारख्या रोगाची संख्या अगदी सा-, साठ प्रतिशत म्हणजे सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट पर्यंत वाढलेली आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये ही संख्या वाढतच जात आहे.
अगदी बरोबर, बरोबर,
त्या हिशोबाने यांच्यासारख्या ज्या कंपन्या आहेत, जसं की आपण केबी मध्ये विचार करू तर त्यांचे जेवढेही प्रोडक्ट आहेत ते रेसिड्यू फ्री आहेत, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आता जर आपण किमतीचा किंवा बाकी सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर साहजिकच ऑर्गेनिक असल्या कारणानं आणि त्यांनी परंपरागत म्हणजेच आपण जसं म्हणतो की झाडाचा अर्क काढून त्यानंतर त्यावरती प्रोसेस करून नंतरच त्यांनी या सगळ्या फळांवरती काम करण्यासाठी त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते तयार केलेले आहेत.
बरोबर, बरोबर.
तर थोडीशी प्रोडक्ट विषयी माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया मॅम.
केबी बायो ऑर्गॅनिक कडे सगळे कीटकनाशके, बुरशीनाशक, त्याचबरोबर पी जी आर आणि ग्रॅन्युअल्स अशा वेगवेगळ्या कॅटेगरीज मधले प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. जर का आपण बघितलं तर याच्यामध्ये सात ते आठ म्हणजे एखादं कीटकनाशक आपण घेतलं, थ्रिप्स रेस घेऊया, जे की थ्रिप्स वरती काम करेल, जे की आता मोठ्या प्रमाणात मिरची पीक असेल तर त्याच्यामध्ये ब्लॅक थ्रिप्स सुद्धा येतो. तर पिकावरती जर का कीड आली तर त्याला अवघ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये तुम्हाला नियंत्रण मिळवून देतं. जे की एक शेतकऱ्यांचा समज असा असतो की केमिकलची फवारणी घेतली तर मला रिझल्ट लवकर मिळेल आणि ऑर्गॅनिकची जर का घेतली तर मला थोडासा उशीर मिळेल.
अच्छा,
तर शेतकरी त्याच्यामध्ये अवॉइड करतात, टाळतात ऑर्गॅनिककडे जाण्याचा. पण आपल्या केबी बायोचे प्रोडक्ट्स असे आहेत की तुम्हाला तोडीस तोड म्हणू शकता तुम्ही, की केमिकलच्या तोडीस तोड तुम्हाला केबी बायोच्या प्रोडक्टचा रिझल्ट मिळतो.
म्हणजे तुम्ही याच्यामध्ये इतकी मोठी प्रगती केली आहे की अगदी केमिकलच्या तोडीस तोड, म्हणजे जो रिझल्ट तुम्हाला ट्वेंटी फोर सेवन म्हणजे चोवीस तासाच्या आत बायोमध्ये येत नव्हता तो त्यांनी आणून दिलाय.
हा, बरोबर,
त्यामुळे यांचे जे आपण त्यांना क्वालिटी बेस जे म्हणू, त्यांचा जो लेवल आहे, जो दर्जा आहे तो खूप मोठा दर्जा आहे.
हा,
त्यामुळे अशा कंपन्यांचे प्रोडक्ट वापरण्यास काहीही हरकत नाही आणि शेतकऱ्यांनी आधुनिकतेकडे जाण्यासाठी अशा सारख्या गोष्टी या सारख्या प्रोडक्टचा अवलंब केला पाहिजे. आपण आणखी त्यांच्या प्रोडक्ट विषयी माहिती जाणून घेऊया. जसं की मॅम, आज एखादं तुम्ही आपण जसं फंगल इन्फेक्शन वगैरे जे फळांना वगैरे होतं किंवा अशा सगळ्या बऱ्याचशा गोष्टी असतात की ते शेतकरी बघतात, त्यानंतर खूप हायरली केमिकल्स यूज युटिलाइज करतात आणि त्यामुळे होतं असं की रोग तर दूर राहतो, त्या फळांनाच काहीतरी इफेक्ट होतो.
तर अशामध्ये तुमच्याकडे काही प्रोडक्ट्स आहेत का की जे की अल्ट्रा म्हणजे आपण जसं म्हणू की फास्टेस्ट काम करतात, असं ऑल इन वन टाईप काही प्रोडक्ट आहेत का?
ऑल इन वन म्हणण्यापेक्षा पर्टिक्युलर आपले प्रोडक्ट्स असे आहेत. आता जर मी थ्रिप्स रेजचं नाव घेतलं, तुमचं कोणतंही पीक असेल त्याच्यावरती थ्रिप्स आला तर त्यासाठी एक आपलं स्ट्रॉंग प्रोडक्ट म्हणजे थ्रिप्स रेज.
अच्छा
तो आपल्या पिकावरती मावा, तुडतुडे, पांढरी माशी या जर का किडींचा प्रादुर्भाव झाला तर पेस्टोरेज, जर का भुरी असेल किंवा करपा असेल यासारख्या जर का हवेमार्फत ज्या पसरणारे जे आहेत रोग तर त्यासाठी फंगोरेज आहे.
अच्छा,
पर्टिक्युलर बघायचं झालं तर ग्रेप्स आहे, तर ग्रेपमध्ये आपण बघतो की डाउनी मिल्ड्यू या रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. तर मार्केटमधलं जर का प्रोडक्ट तुम्ही फवारणी केलं तर काय होतं, ज्या ठिकाणी पानावरती बुरशी आहे डावणीची तर ती जाळते आणि तिथं ते छिद्र देखील पडतं पानाला. तर त्या पानाला जर इजा झाली तर ज्या ठिकाणी आपलं पीक अन्नद्रव्य ग्रहण करून आपल्या पिकाला वाढवणार आहे तर ते पानच खराब झालं तर आपल्या पिकाच्या प्रोडक्शनावरती त्याचा परिणाम होतो.
परिणाम होतो.
पण आपल्या केबीवायचा प्रोडक्ट तुम्हाला अठ्ठेचाळीस तासांमध्ये ते स्पोर्स जे आहेत, जी बुरशी आहे ते नष्ट करतं, आपल्या पानाला बिलकुल इजा नाही करत, तुमचं पान आहे असं राहतं. आणि जी आपली औषधं जी आहेत ते पूर्ण वनस्पती आहेत, म्हणजेच वनस्पतीपासून काढून वनस्पतीला दिलेले आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये जे इफेक्टिव्ह जे आहे तर एक टॉनिक सारखं सुद्धा काम करतं.
म्हणजे त्याच्या डीएनए ला ते लागू होऊन जातं, त्याचाच डीएनए असल्यासारखं.
हो, येस. तर त्यामुळे त्याच्यामध्ये ग्रीनरी येते. तर एक असं की तुमची बुरशीही जाते आणि ग्रीनरी येते, त्यामुळे द्राक्ष बागायतदारांसाठी हे सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट डाउनी रेज.
अच्छा, डावणी. आणि तुम्ही म्हटले की द्राक्षामध्ये सगळ्यात मोठा, तर आणखी असेच ज्या इफेक्ट्स आहेत आणखी दुसरे कोणत्या एका पिकामध्ये आहे का? म्हणजे जसं की द्राक्ष झालं, जसं की सीताफळ झालं किंवा त्यानंतर मोसंबी आहे, यामध्ये असे काही इफेक्टिव्ह पिके आहेत का?
हम्म आहे ना, जसे की सर मी म्हणाले द्राक्षासाठी डाउनी रेज आहे, मिलीबगचा मोठा प्रादुर्भाव होतो तर मिली रेज आहे. मिली रेज जर का बघितलं तर एक मिली रेज असं प्रोडक्ट आहे जे की मिलीबगचा प्रादुर्भाव झाल्यानंतर जो मिलीबग हा जो कीड किडा आहे किंवा कीड आहे तर त्याच्यावरती वॅक्सी कोटिंग असतं, व्हाईट लेअर असतो, तर तो अगदी आठ तासांमध्ये तुम्हाला डिझॉल्व्ह झालेला दिसतं आणि त्याच्या शरीरामध्ये ते औषध पेनिट्रेट होतं आणि तुम्हाला एक चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये ते किल झालेले दिसतं.
हा, सीताफळामध्ये हा खूप मोठा,
हा बरोबर, अगदी बरोबर आहे. सीताफळामध्ये असेल, पपईमध्ये असेल, द्राक्षामध्ये असेल, या पिकांवरती मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव येतो. आणखीन विशेष बाब म्हणजे मी हे सांगेल, केबी बायोचं असं एक प्रोडक्ट आहे बॅक्टोरेज नावाचं, जे की जीवाणूजन्य रोग जे आहेत तर त्याच्यावरती काम करतात.
हा हा
सगळ्यात जास्त तेल्या हा रोग येतो डाळिंबामध्ये, बरोबर.
डाळिंबावर
तर आपण हजारो शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट दिलेलं आहे, त्यांचा विश्वास बसलेला या गोष्टीवरती की आता तेल्या कंट्रोल करण्यासाठी प्रोडक्ट अवेलेबल झाले का. तर केबी बायोने ज्यावेळेस हे प्रोडक्ट आणलं, शेतकऱ्यांनी वापरलं, तर जी येलो रिंग जी असते, जे ज्यावेळेस ऍक्टिव्ह असतो आपला तेला रोग, तर तो फक्त चोवीस तासांमध्ये अठ्ठेचाळीस तासांमध्ये पूर्ण कंट्रोल झालेला दिसतो आपल्याला.
चोवीस तासात ते अठ्ठेचाळीस तासात.
हो, अठ्ठेचाळीस तासांमध्ये आपण कंट्रोल म्हणू शकतो.
मॅम, मला थोडासा प्रश्न आहे, डाळिंबावर आपण बोलतोय तर तेल्या या रोगाबद्दल आपण बोलला, तर तेल्या हा जो रोग आहे, बरेचसे शेतकरी म्हणतात की कुठल्याही ऍसिड ना किंवा बऱ्याचशा गोष्टीने तो कंट्रोल होत नाही.
नाही.
तर त्यामध्ये तुम्ही जे लिक्विड आपण सॉरी जे औषध आपण बोललात तर त्यामध्ये तुम्ही अठ्ठेचाळीस तासामध्ये बोललात, परंतु तो फंगल टाईप आहे की या फळाला झाला तर दुसऱ्या फळालाही होतो किंवा पानावर येतो किंवा खोडावर येतो.
होणार,
तर तुमचं औषधी त्यावरती कशा प्रकारे काम करत?
कारण बॅक्टोरेज हे जे प्रोडक्ट आहे ते कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक या दोन्ही प्रकारे काम करतं. जर का तुम्ही प्रिव्हेंटिव्ह जर का घेतलेलं असेल तर वेल अँड गुड, कारण तो येण्यापूर्वीच जर का हवेमध्ये पण त्याचे स्पोर असतात, बरोबर, तर ते येण्यापूर्वीच आपल्या फळांवरती येण्यापूर्वी किंवा वनस्पतीवरती येण्यापूर्वीच त्याला कंट्रोल करतं. आणि जर का तुम्ही एखाद्या डाग तुम्हाला दिसतोय, स्पॉट दिसतोय तुम्हाला, त्यावरती तुम्ही क्युरेटिव्ह जर का तुम्ही स्प्रे घेतला तर ज्या ठिकाणी पण त्याचा स्पोर आहे किंवा डाग आहे तर तिथं जर का तुम्ही फवारणी केली तर ते आंतरप्रवाही आणि कॉन्टॅक्ट हे दोन्ही पद्धतीने काम करतं, त्यामुळे तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळून जातो त्याचा.
ओके मॅम मॅम तुमचे जे इकडे जे हा तुमचे जे हा प्रयोग जे चालू आहेत ते आपण एकदा बघूयात.
रायडर प्रोडक्ट्स आपले, हा बघूया. हो हो नक्कीच, ओके ठीक आहे.
तुम्ही त्याचं विश्लेषण करा, ते आम्हाला दाखवतील.
घेतलेलं आहे आपण. आळूच्या पानावर पाणी काही पसरत नाही. ठीक आहे. आता आपण इथे स्टिकरचा डोस बनवलेला आहे. पंधरा लिटरच्या पंपाला पाच एम एल चा डोस आहे. आपण अर्धा लिटर मध्ये पॉईंट दोन एम एल चा डोस बनवलेला आहे. तर आपण ह्याच्यावरती स्टिकर ऍड करूया. आणि आता हे दिसतंय पूर्ण ड्राय झालेलं पहिलं पाणी, ह्याच्यावरती पुन्हा पाणी जरी टाकलं ना तरी औषध धुवून जाणार नाही.
धुवून जाणार नाही.
हम्म. शिवाय आता मागून औषध बघितलं तर ते पूर्ण पेनिट्रेट होते पानामध्ये. शिवाय तुम्ही मातीमध्ये टाकलं ना तर माती भुसभुशीत करायचं काम करणार आहे.
बर,
इथं पाणी टाकले, पाणी टाकलं माती काय झाली, घट्ट गोळा बनलेली.
घट्ट झाला. हा,
ज्याला आपण स्टिकर टाकले माती मोकळी झालेली, म्हणजे मातीमधलं हवा आणि पाण्याचं ते रेशो मेंटेन ठेवते.
बर,
त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला बुरशीजन्य रोगांचं प्रमाण कमी दिसेल, न्यूट्रिएंट अपटेक पण वाढेल. शिवाय ते पाण्याचं पीएच पण बॅलन्स करणार आहे. आता शेतकरी वापरत ते पाणी बोरचं, विहिरीचं किंवा नदीचं असतं, ज्याचा पीएच अल्कलाईन आहे, म्हणजे आठ पेक्षा जास्त पीएच. तर या पाण्याचा पीएच बघूया आपण.
हे नॉर्मल पाणी आहे का?
हा, सात पॉईंट अठ्ठेचाळीस. आणि स्टिकरचा पीएच जर बघितला ना
पंचेचाळीस चौऱ्याण्णव.
सहा पॉईंट हा म्हणजे साडेसात ते सात पर्यंत तो पीएच सुद्धा झाडांना प्रोव्हाइड करणार आहे. म्हणजे न्यूट्रल पीएच तुमच्या झाडांना प्रोव्हाइड करणार आहे. दोनशे लिटरच्या बॅरल असेल तुम्हाला ऐंशी एम एल वापरायचे. ह्याच्यामुळे काय होईल, तुमचं बुरशीनाशक कीटकनाशकाची मात्रा कमी लागेल, कारण त्याची इफेक्टिव्हिटी वाढवायचं काम आपलं स्टिकर करणार आहे.
म्हणजे हे फवाराला पण खाली जमिनीवर फवारा
जमिनीमधून ड्रीप ड्रेंचिंग पण तुम्ही देऊ शकता.
ड्रीपमधून सुद्धा द्यायला चालतं.
हा, ड्रीपला पण ड्रेंचिंगला पण, हा दोन्ही यांनी वापरू शकता तुम्ही.
खाली पण दिलं तरी चालतं, फवारायची गरज नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं हे असे गोळे होणार नाही,
हा, माती घट्ट गोळा नाही बनणार.
भुसभुशीत माती भुसभुशीत होईल.
हा, भुसभुशीत होणार.
त्यानंतर फवारल्यानंतर पा, पा, जे पाऊस पाऊस पडतो
आता शिवाय हे ड्राय झालेलं आहे, परत पाणी टाकलं ना तरी औषध आपलं धुवून जाणार नाहीये, म्हणजे पाऊस आला तरी औषधाची इफेक्टिव्हिटी तशीच राहणार.
औषध पकडून धरतंय थोडक्यात, ते पावसामुळे धुवून
हा
तर
जाणार नाही. एकदा तुम्ही औषध मारलं, स्टिकर मार,
हा, आणि सिलिकॉन बेस आहे, त्याच्यामुळे झाडाची प्रतिकारशक्ती वाढेल, झाडाचे ताण कमी होतील. शिवाय त्याच्यामुळे एक कोटिंग फॉर्म होते, त्याच्यामुळे तुम्हाला रसशोषक किडीचं हा कुठलंही पेस्टिसाइड असेल ना, त्या पेस्टिसाइडच्या आधी स्टिकर मिक्स करायचं आणि मग पेस्टिसाइड टाकायचं.
हे औषध मारताना त्याच्यातच मिक्स करायचं. हा, म्हणजे वेगवेगळं मारायचं नाही, स्टिकर वेगळं आणि औषध वेगळं नाही, मिक्सिंग करायचं.
नाही नाही, मिक्सिंग मिक्सिंग करायचं, मिक्सिंग.
स्टिकर त्या औषधामध्येच टाकायचं पाण्यामध्ये, ते पसरलं जातं.
हो हो, मिक्सिंग पसरलं.
एक थेंब पडला तरी तो पसरतो.
हा, सगळ्या ह्याच्यासोबत कुठलंही पीक असू द्या तुमचं, सगळ्या पिकांमध्ये सगळ्या पेस्टिसाइड सोबत तुम्हाला ते वापरायचं.
Thank you.
ठीक आहे.
की केबी बायो ऑर्गॅनिक्सचा एक रायडर प्रोडक्ट्स मधील सर्वात बेस्ट असं आपलं हे प्रोडक्ट आहे, जे की शेतकरी बघतो आपण की नीम जर का मार्केटमधलं आपण खरेदी जर केलं तर शेतकऱ्यांना एक समस्या भेडसावते, ते म्हणजे जर का आपण पाण्यामध्ये जर टाकलं तर ते शंभर टक्के डिझॉल्व्ह होत नाही, म्हणजे विरघळत नाही.
तुम्ही प्रयोग सुरू करा, तुम्हाला कॅमेरा दिलेला आहे, माईक दिलेला आहे.
आणि त्यामुळे काय होतं, ते एकतर तळाला साचून राहतं किंवा ड्रमच्या वरच्या बाजूला एक तवंग तयार होतो आणि त्यामुळे आपण जेवढं काही अझेडिरॅक्टिन घेतलेलं आहे तर तेवढं ते लागू पडत नाही.
चालतंय. म्हणजे शेतकरी आलं तर त्यांच्यासमोर दाखवता येईल का डायरेक्ट दाखवू? चालतंय, सांगतो
तर आपण जे केबी बायोचं जे ऑर्गॅनिम जे आहे ते कशा पद्धतीने काम करतं किंवा कशा पद्धतीने ते पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होतं शंभर टक्के ते आपण बघूयात.
मॅडम.
या ठिकाणी सरांनी पाणी घेतलेलं आहे,
नाईन्टी फाय एम एल पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण ऑर्गॅनिक मिक्स करणार आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर
ते ऑर्गॅनिम टाक ऑर्गॅनिम ऍड केलेलं आहे त्याच्यामध्ये.
त्यानंतर आपण एक शेक देणार आहे त्याला,
आपण एकदाच फक्त ते
तुम्ही बघ बघू शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता ते पूर्णपणे पाण्यात डिझॉल्व्ह झालेलं आहे, त्यामुळे पूर्णपणे इन्सेक्टवर डिझॉल्व्ह होणार आहे, त्यामुळे रिझल्ट चांगले भेटणार आहे.
ऑर्गॅनिम हे केबी बायोचं सर्वात लोकप्रिय असं प्रोडक्ट आहे, कारण शेतकऱ्यांना जसं मी आत्ताच म्हणाले की त्याचा लेअर जो आहे तो तेलकट लेअर तयार होतो, त्यामुळे आपण जेवढं काय ॲझेडिरॅक्टिन घेतलेलं आहे जेवढ्या पीपीएमचा तर तेवढ्या पिकाला लागू पडत नाहीत आणि त्यामुळे आपल्याला बेस्ट रिझल्ट नाही मिळू शकत. परंतु आपण जसं बघितलं की केबी बायो ऑर्गॅनिकचं हे जे ऑर्गॅनिम जे आहे ते दुधासारखं पूर्ण याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. शंभर टक्के मिक्स झाल्यामुळे हे जेवढं काही तुम्ही ॲझेडिरॅक्टिन घेतलेलं आहे, मग तुम्ही तीनशे पीपीएमचं, तीन हजार पीपीएमचं, दीड हजार असेल किंवा पन्नास हजार असेल तर ते पीपीएमचं ॲझेडिरॅक्टिन आपल्या पिकाला लागू पडतं आणि सर्व रसशोषक किडे जे आहेत ते चांगल्या पद्धतीने नियंत्रित येतात. आणि त्याचबरोबर आणखीन एक तिसरं आपलं महत्वाचं प्रोडक्ट रायडर प्रोडक्टमध्ये जे येतं तर ते जे आहे ते पीएच ट्युनर. तर मॅडम तुम्हाला एक्सप्लेन करतील. मॅडम हे याचा एक डेमो द्या,
तर आता आपण पीएच ट्युनर नावाचा जो प्रोडक्ट आहे, तर आपण आता जमिनीमध्ये जी खतं टाकतो तर टाकलेली खतं तुमच्या जमिनीमध्ये अपटेक होत नाहीत.
मी एक्सप्लेन करू.
त्याचं काय होतं, बॉन्ड फॉर्मेशन होतं किंवा त्याचं सॉल्ट प्रेसिपिटेशन होतं, म्हणजे ज्याला आपण म्हणतो क्षारपड जमीन. तर आता आपण डेमो बघूया.
हे केलंय पण त्या पण बोलतात फार्मरला.
ही खतं आहेत, हे झिरो बावन्न चौतीस आहे जे आपण इथं पाण्यामध्ये टाकतो, म्हणजे थोडक्यात आपण हे जमिनीमध्ये टाकतो. नंतर हे आपण खताचा डोस आहे तर तो झिंक सल्फेट आहे, तर तो झिंक सल्फेट आपण याच्यामध्ये टाकलं.
तर आता जमिनीमध्ये गेल्यानंतर काय होतं, त्या दोन्ही खतांची काय होतं, एक साथ रिॲक्शन होते आणि ते रिॲक्शन होऊन काय होतं, खतं एकमेकांना चिटकतात. आता इथं काय दिसतंय आपल्याला, काही खतं जमिनीत साचून येतात आणि काही खतांचं काय झालंय, विघटन झालं आणि फुटल्यासारखं पण इथं पांढरं पांढरं दिसतंय, बरोबर. पाणी आपलं कसं होतं, पूर्णपणे क्लिअर होतं. म्हणजे खतांचे काय तयार झाले इथं दिसतंय का आता, खतांचे काय तयार झाले, क्षार तयार झालेले. तर आपलं आता हे पीएच ट्युनर नावाचं प्रोडक्ट आहे, तर ते कुठल्याही पिकांसाठी आपण वापरू शकतो. इथं जर बघितलं तर आपण हे प्रोडक्ट सोडूयात. तर आपण आता याच्यामध्ये हे औषध टाकलं तर आपल्याला दिसतंय की जे खतांच्या गाठी तयार झालेल्या होत्या तर त्या खतांच्या गाठी काय झाल्या, पूर्णपणे विघटन झालं आणि खाली साचलेलं पण तळामध्ये काय झालं, पूर्णपणे मेल्ट झालं. म्हणजे हे खत काय झालं, तुमच्या जमिनीला उपलब्ध झालं. तुम्ही एकरी दोन लिटर त्याचं प्रमाण आहे, कुठल्याही पिकांसाठी तुम्ही वापरू शकता. मातीमध्ये सोडायचं आहे, ड्रिप न सोडायचं आहे, ड्रिप नसेल तर पाटपाण्यानं आळवणी त्याची करायची आहे, काही अडचण नाही, प्रत्येक पिकासाठी तुम्ही वापरू शकता.
मी बोलू का?
काय प्राइस आहे?
आता तुम्ही द्या ते. आपण बघितलेलं आहे की जे शेतकरी रासायनिक खतांचा वापर करतात, या ठिकाणी आपण झिरो बावन्न चौतीस आणि झिंक सल्फेट घेतलेला आहे. हे झिंक सल्फेट आहे आणि हे झिरो बावन्न चौतीस आहे. आपण ज्या वेळेस जे जमिनीमध्ये रासायनिक अभिक्रिया कशी घडते हे आपण पाण्यामध्ये करून दाखवतो शेतकऱ्यांना. ज्यावेळेस एकापेक्षा जास्त खतं जे आहेत ते मिक्स झाल्यानंतर जमिनीमध्ये रासायनिक अभिक्रिया होते आणि त्यांचा बॉन्ड क्रिएट होतो. बॉन्ड क्रिएट होतो म्हणजे काय, ते जे जमिनीत क्षार जे आहेत ते साचून राहतात, स्थिर होतात आणि त्या पिकाला अपटेक होत नाही. आणि त्यामुळे आपल्या जमिनीवरती जर बघितला तर एक पांढरा थर जो आहे तो जमा झालेला आपल्याला दिसतो. तर तो थर जो आहे तो क्षारांचा होतो, तो विरघळवण्याचं काम आपलं पीएच टोनर करतं. पीएच टोनरचं एका एकरसाठी प्रमाण आहे दोन लिटर. तर अशा पद्धतीने जर का आपल्या जमिनीमध्ये क्षारांचं प्रमाण वाढलेलं असेल, ड्रीप नळी जी आहे ते चोक झालेली असेल किंवा जे क्षार आहेत किंवा जे खतं तुम्ही दिलेले आहेत ते अपटेक होत नसतील तर त्यासाठी तुम्ही पीएच टोनरचा वापर करू शकता. मार्केटमधील अद्वितीय असं हे प्रोडक्ट आहे. मार्केटमध्ये दुसरं कोणतंच प्रोडक्ट असं नाहीये की जे क्षार विरघळून अपटेक वाढवतं. तर सर्व शेतकरी बांधवांना मी आवर्जून विनंती करेल, आपण पीएच टोनर या प्रोडक्टचा जरूर वापर करावा.
अ, धन्यवाद मॅम, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आम्हाला यामध्ये समजून आणि उमजून असं शेतकऱ्यांना कळेल असं सांगितलं आणि बरेचसे प्रयोगही तुम्ही आम्हाला करून दाखवले. तर तुम्ही एवढ्या क्लाउडमध्ये आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. आणि यासाठी अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही कायबीची ज्या वेबसाईट आहेत किंवा ज्या लिंक आहेत, जीवन जे नंबर आहेत ते प्रोव्हाइड करत आहोत. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.